नमस्कार, मी अरुण बर्डे पुण्याला स्वागत करतो आपल्या एका नव्या विषयामध्ये. नेटकस महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती पार पडली आणि या पोलीस भरतीसाठी ज्यांनी दिवस रात्र कष्ट घेतले, अतोनात अ, मेहनत घेतली, कीर्ती बाबासाहेब माळी यांचं घर हे अ, गावा गावापासून थोड्या अंतरावरती आहे आणि रानच्या वस्तीला ते रा- राहणार आहेत. तर त्यामुळं गावात हे सहसा माहिती नव्हतं की अ, कीर्ती बाबासाहेब माळी ही अ, तिचं शिक्षण कितपत झालेलं आहे आणि ती अ, कुठल्या पदासाठी नोकरीसाठी प्रयत्न करते, कशा पद्धतीने ती आपलं अ, मेहनत घेते, याबद्दल अ, आपल्याला त्याबाबत एवढी खास माहिती नाही आहे. पण अ, जिद्द मनाची ध्येय मिळवण्याची, हळदीच्या अगोदरच्या गुलालाची. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक उद्दिष्ट असतं आणि ते मिळवण्यासाठी त्याचे आटोकाट प्रयत्न असतात. तिच्याही आयुष्यामध्ये एक उद्दिष्ट होतं आणि ते मिळवण्यासाठी तिचे आटोकाट प्रयत्न होते. उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी तिने मार्ग निश्चित केला होता आणि या मार्गाने चालताना तिला अधोनात कष्ट सोसावं लागले. अनेक बिकट परिस्थिती तिच्या समोर निर्माण झाल्या, पण या व याही स्थितीमध्ये संकटावर तिने मात केली, परिस्थिती परिस्थितीवर तिने मात केली आणि आपल्याला अपेक्षित असलेलं यश तिने खेचून आणलं. तर अ, बोलूयात आज आपण कीर्ती बाबासाहेब माळी यांच्याशी. त्यांची मुंबई पोलीसपदी निवड झालेली आहे. तर अ, सर्वप्रथम अ, खूप खूप अभिनंदन की मुंबई पोलीसपदी त्यांनी मुंबई पोलीसपदी त्यांची निवड झालेली आहे आणि खूप मेहनतीने त्यांनी यश खेचून आणलेलं आहे. तर अ, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूयात, जाणून घेऊयात की मुंबई पोलीसपदी निवड होईपर्यंतचा त्यांचा प्रवास कसा राहिला आणि कसा त्यांनी हा प्रवास पूर्ण केला आणि यश कसं खेचून आणलं. मला सांग की तुझा शिक्षणाचा प्रवास कसा सुरू झाला?
तर अ, पहिली ते चौथीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं. अ, नंतर अ, हायस्कूल शाळेला पाचवीपासून स- सुरू करायचं होतं, परंतु अ, आम्ही रानामध्ये राहत होतो ना, त्या त्यामुळं पप्पा आम्हाला सकाळी ते गावामध्ये इथून अ, रानातून आवरून गावामध्ये सोडायचे. तर अ, आम्हाला टाइम झाला तर अ, आम्ही तिथंच अ, चुलत्याच्या तिथं खेळत बसायचो. नंतर पप्पाने एकदा दोनदा बघितलं तर अ, पप्पाने मग आम्हाला म, त्यांना त्यांना वाटलं की यांचं काही शि इथं शिक्षण होणार नाही, हे रानातून आवरून येते आणि इथं खेळत बसते, अ, म्हणून त्यांनी आम्हाला अ, राहुरी तालुक्यामध्ये कोळेवाडी म्हणून आश्रमशाळा आहे तिथं अ, तिथं पाठवलं. तिथं मला पाचवीला अ, पाचवीला घातलं आणि माझ्या मोठ्या भावाला सहावीला आणि एक आठवीला. तर अ, तिथं त्यावेळेस अ, मी खूप अ, लहान होते. मला अ, माझा अ, स्वतःच आवरता येत नव्हतं की माझे कपडे कपडे पण अ, धुता येत नव्हते, काहीच अ, काही करता येत नव्हतं. तर अ, सगळे पण आई वडिलांना ब बोलायचे, मुलं अ, मुलं यांना जड झाले, यांना दोघांना प खाई अशी राहायची सवय लागली, असं तसं खूप अ, त्यांना नावं ठेवायचे. पण अ, त्यांचा हेतू एवढाच होता की यांना शिक अ, क- कोणत्या पण परिस्थितीत शिक्षण अ, शिक्षण द्यायचं, यांना मोठं करायचं, सरकारी किंवा कुठतरी यांच्या पायावर उभं क- राहीन एवढं शिक्षण द्यायचं म्हणून. तर मग आम्हाला तिथं कोळेवाडीला आश्रमशाळेमध्ये घातलं. तेव्हा मी खूप छोटी होते. अ, शिक्षण होत गेलं. दहावीपर्यंत मी तिथं शिक्षण घेतलं कोळेवाडीला. नंतर मग परत अ, अकरावी बारावीला अकलापूरला, अकलापूरला पण आश्रमशाळाच आहे, तिथं दोन वर्ष अकलापूरला काढले. अ, त्यानंतर बारावी झाल्यानंतर मग परत घरी आले. घरी आल्यानंतर अ, इथं बेलापूर बेलापूरला कॉलेजला ऍडमिशन घेतलं. तिथं मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. इथून अ, मी पायी पायी जायचे, अ, एक दोन किलोमीटर किलोमीटर जायचे तिथं बसला बसायला. ग्रॅज्युएशन नंतर म्हणलं आता काय करायचं काय नाही. तर पप्पाला आधीपासूनच सांगितलेलं होतं की मला पोलीस भरती करायची म्हणून. पप्पांनी त्यांनी बोलले की हो कर म्हणे. मग मी मी म्हटलं मला अकॅडमी जॉईन करायची आहे. नंतर त्या म्हणे अकॅडमी जॉईन करायची आहे, पण मग अकॅडमीला भरायला प- पैसे न ते न संगमनेरला आर्य अकॅडमी म्हणून तिथं चौकशी केली तर तिथं बोलले की अं, साडेबारा हजार. साडेबारा हजार तर नव्हते. अं, त्यामुळं मग पप्पांनी बचत गटाचं कर्ज काढलं आणि मग तिथं ते ऍडमिशन केलं माझं आर्य अकॅडमीला. तिथं दोन हजार एकवीस मध्ये डिसेंबर डिसेंबरमध्ये माझं ऍडमिशन झालं. त्यानंतर मी अं, तिथं दोन वर्ष मी मावशीकडे राहिले.
हम्म.
अ, पुण्याची भरती दिली. पुण्याच्या भरतीला मी दोन मार्कावरून राहिले. तर मी म्हटलं आता अ, एवढे दिवस पाहुण्यांची तर कसं राहणार, काय करणार. अ, त्याच्यानंतर मी दोन तीन महिने अ, घरी राहिले. नंतर अ, पप्पाला बोलले की अ, म्हटलं मला भरती करायची आहे, पण अ, पाहुण्यांची इथं न राहता मी मुलींसोबत रूमवर राहील आणि मग मी अकॅडमी करेल. तर अ, ते बोलले जसं तुला वाटतं तसं कर म्हणे, बघू का काय. तर प- पैशाची खूप अडचण होते. पप्पा म्हणे आपण बघू म्हणे काय करायचं, प- पैशाचं काय करायचं काय नाही. मग पप्पा त्यांनी परत अ, कर्ज काढायचे आणि मला तिकडं मेस वगैरे, मेस रूम भाडं ते ना भरायला द्यायचे. तर अम, हे असंच चालू राहिलं आणि अ, मी आता दोन वर्ष झाले तसं अकॅडमीलाच होते. म्हणजे माझा चार वर्षाचा हा प्रवास अकॅडमीचा. चार वर्ष मी अकॅडमी केली आणि ह्या वर्षी मग मुंबई मुंबईला चालक मध्ये फॉर्म भरला.
पोलीस भरती करण्याच्या उद्देशाने ग्राउंडची आणि लेखीची कशी तयारी केली?
अ, लेखीचं पण माहीत नव्हतं आणि ग्राउंडचं पण अ, काही माहीत नव्हतं. तर रनिंग आणि ते त्याच्यासाठी एवढा काही प्रॉब्लेम आला नाही, कारण की खाणं पिणं आपलं व्यवस्थित असतं खेड्यामध्ये. एच बी एच बी म्हणजे ते हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन ते न, अ, बारा पॉईंट होत, बारा प्लस होतं. पण अ, नंतर नंतर असंच अम, आधी दोन वर्ष चांगलं मावशीकडे होते, त्यामुळं काही वाटलं नाही. पण अ, नंतर रूमवरती आल्यानंतर अम, खाण्यापिण्याची अ, अडचण अडचणी झाल्या, त्यामुळं डॉक्टरकडे गेले तर ते बोलले की तुझं एच बी ते ना खूप कमी झालेलं आहे.
अडचणी.
तर एच बी चेक केला तर माझा पूर्ण सात सात प्लस आला होता. तर ते बोलले की तुला नंतर सलाईन सलाईन द्या देण्याची गरज येईल म्हणे, एवढं एवढं कमी असतं आणि त्याच्यात तू ग्राउंड वगैरे करते म्हणे. तर माझं प पंचेचाळीस प्लस ग्राउंड होतं, तर माझं मला रनिंग पण होईना आणि अ, काही नाही. तर माझं अडोतीस अडोतीसचं ग्राउंड निघलं होतं.
म्हणजे बाहेर राहिल्यामुळं खाण्यापिण्याची आबत झाली आणि त्याचा परिणाम थेट हिमोग्लोबिनवरती झाला.
हो.
आणि जे महत्वाचं आहे की हिमोग्लोबिनच्या बेसवरती म्हणजे आपण अं, आपली तब्येत जर चांगली असेल तर तब याच जोरावरती आपण ग्राउंड चांगल्या प्रकारे काढू शकतो. मुळात ती बाहेर राहिल्यामुळं खाण्यापिण्याची आबत झाली आणि याच दरम्यान ती- तिचं ग्राउंड पण आलं आणि हिमो आणि हिमोग्लोबिन कमी झालं. ह्याही संकटावरती मात करत तिनं चांगल्या पद्धतीने ग्राउंड काढलं. यादा कदाचित हिमोग्लोबिन तिचं चांगलं असतं, तब्येत जर अजून चांगली असतं तर पंचेचाळीस प्लस तिला मार्क ग्राउंडमध्ये नक्कीच मिळाला असते, बरोबर आहे की नाही?
हो.
लेखीची कशी तयारी केली?
लेखीची तर अकॅडमीला जाण्याआधी मला काय अ, काय माहिती नव्हतं. पुस्तक वगैरे म्हणजे अकॅडमी जॉईन केल्यानंतर तिथं अ, आपण कोणता अभ्यास केला पाहिजे का कोणता नाही. मला अ, पहिल्यापासून अ, माझं मॅथ कच्चं कच्चं होतं, त्यामुळं मला मॅथ मध्ये एवढे मार्क मार्क नाही मिळाले. जे के चांगले असल्यामुळं मग नंतर मी मॅथची तयारी केली. मग मला पेपरमध्ये एक एकोणऐंशी मार्क भेटले.
मुंबई पोलीस अ, दलामध्ये चालक या पदासाठी तू अर्ज केला होता, तर त्यासाठी ड्रायव्हिंगची तू कशी तयारी केली, म्हणजे ड्रायव्हिंग तू कुठून शिकली?
गाडी अ, गाडी शिकण्यासाठी करेघाटामध्ये जात होते. तर अ, इकडून अ, संगमनेरमधून करेघाटे जाण्यास करेघाटात जाण्यासाठी रिक्षा भेटायची, परंतु तिकडून येण्यासाठी अ, कोणतंही साधन अ, रिक्षा वगैरे काही भेटत न नसायची. जायचं जायचं असं वाटायचं, आपण जा गेलं पाहिजे, आपल्याला ड्रायव्हिंग आले पाहिजे. पण अ, जायला म- जाऊशी वाटायचं, पण आहे ना एवढा वैताग यायचा, रिक्षा भेटायची नाही, काय नाही काय नाही. आणि जायचं फक्त वीस मिनिटं ड्रायव्हिंग करायची. तिकडून अ, मी तर दोन तीन वेळेस अ, करेघाटामधून नऊ किलोमीटर पायी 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 अ, संगमनेरपर्यंत आले होते.
म्हणजे तिथं हम्म.
तर त- तिथं पण अ, खूप अ, म्हणजे खूप हाल हाल झाली माझी त्या ड्रायव्हिंग क्लाससाठी. जाण्या येण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं फार अ, कंटाळा आला होता का जावंच नाही, सोडून द्यावा आणि घरी निघून जावा.
शेवटचे ड्रायव्हिंगचा काळ अं, म्हणजे कसा गेला तो?
शेवटचे माझे दोन तीन महिने खूप अ, हालाकीचे गेले. अ, क- मी इथून महिनाभरासाठी गेले होते, परंतु अ, मी तिथं गेल्यानंतर तीन महिने राहिले. तीन महिने माझी अ, पूर्ण अ, खूप अडचणी आल्या का कारण की मी रूम भाडं पण द्यायचं होतं आणि मेसला पण आणि आपलं ड्रायव्हिंग क्लासला पण, तर पैशाची खूप अडचण आली होती. तर मी ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगसाठी महिना पंधरा दिवस अ, मेस लावली नाही, काय नाही. असंच आपलं वडापाव खा, भात खा, असंच. अ, आणि अ, मेसचे पैसे मी ड्रायव्हिंगला खर्च केले आणि दररोज दोन तासाचे अ, वी वीस मिनिटाचे दोनशे रुपये द्यायचे आणि परत अ, संगमनेरला याय अ, यायचं. नंतर मग ड्रायव्हिंगमध्ये पास झाल्यानंतर मग मी तर आता पूर्ण अभ्यास आहे ना, पेपर आहे ना, कसा पण कसा कसा पण केला तरी काढायचंच म्हणलं, आपल्याला ऐंशी प्लस तरी जा जायचं, तर एवढंच टार्गेट होतं. तर सकाळी मी अ, सहा वाजता उठायचे, अ, तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत लॅबमध्ये संघर्ष. नंतर मी अ, आर्याची अकॅडमी अ, करेघाटात गेल्यानंतर मी संघर्ष अकॅडमीला अ, संघर्ष अकॅडमीमध्ये जात होते. तर मग संघर्ष अकॅडमीला मी अ, दिवस रात्र तिथंच अ, सर सरांनी पण परमिशन दिली होती अ, का लॅबमध्ये. मी सरांना पण एक रुपया पण नाही दिला अजूनपर्यंत. तर सरांनी सरांनी पण माझ्याकडे काही मागितले नाही. तर अ, सरांनी अ, सकाळी सहा वाजता ओपन करायचे लॅब आणि स- संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालू ठेवायचे. तर मग तेव्हा मी सकाळी सहा वाजता जायचे, संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत तिथंच थांबायचे. अ, दिवस रात्र तिथं अभ्यास केला आणि मग पेपर माझा एकोणऐंशीचा निघाला.
बरं, म्हणजे अकॅडमीमधले जे अ, स- अ, शिक्षक जे आहेत त्यांनी अ, अभ्यासाच्या बाबतीमध्ये तुला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
हं. हो.
अकॅडमी जॉईन केली, त्यानंतर पोलीस भरतीही झाली, पण त्यामध्ये तू दोन मार्कांनी हुकली. पुन्हा अकॅडमी जॉईन करून तू भरतीसाठी प्रयत्न केला, त्याच्यानंतर ड्रायव्हिंगला ड्रायव्हिंग क्लासेस. तर एवढ्या अ, चार पाच वर्षाच्या काळामध्ये अ, तुझ्या घरच्यांनी तुला किती अ, कितपत सपोर्ट केला की की त्यांचाही विश्वास थोडासा क- अ, ड- डळमळ झाला असं काही जाणवला की जाणवला का की आता बास झाला, आता खूप प्रयत्न झाले चार पाच वर्षापासून, आता लग्न वगैरे कर, असं काही दबाव म्हणा किंवा असं काही सांगण्यात आलं का तुला?
नाही, मला तसं म्हणजे माझ्यापर्यंत तर नाही आलं, पण अ, मम्मी पप्पामध्ये दोघांमध्ये चालत असेल की अ, अ, लोक नावं ठेवते, अ, मुलीचं एवढं वय झालं, अ, लग्न करायला पाहिजे.
हम्म. हा.
पण अ, असं आहे की अ, पोलीस भरती म्हणजे काय अ, एक वर्षाचं किंवा दोन वर्षाचं खेळ नसतो का कोणा म्हणजे नशीब असतं की अ, पोलीस अ, कोणाचं एक मार्कावरून कोणाचं दोन मार्कावरून अ, पोलीस भरती होते, अ, जाते. तर अम, एक म्हणजे पोलीस भरती न झालं तर परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागती. एक एक दो एक एक वर्ष दोन दोन वर्ष पोलीस भरती येत नाही. तर पप्पाला पण अनुभव होता. पप्पांनी अ, बारा भरत्या दिल्या, म- बारा भरत्या दिल्या, अ, त्यामुळे त्यां- ते पण अ, पोलीस नाही झाले. म्हणजे एक नाही झाले, एका भरतीमध्ये नाही झाले तर परत तुझा परत त्यांनी मला सपोर्ट केला. आणि परत अ, मम्मीचं मम्मीचं काय, अ, मम्मी बोलायची का लोक नावं ठेवते, आता किती किती दिवस म- मुलगी मुलगी राहणार, आता वय होत चाललं, लग्न कधी करायचं, काय करायचं. पण अ, मला काय मला कधीच नाही बोलले की आता लग्न कर का काय. मी त्यांना एकच शब्द दिला होता, जोपर्यंत मी भरती होत नाही किंवा नोकरी लागत नाही तोपर्यंत मी काय लग्न करणार नाही असं. त्यामुळे ते माझ्यापर्यंत एकदा पण आले नाही का तू लग्न कर, तू हे कर, ते कर. मला मला नाही मला कधीच नाही म्हणले काही.
म्हणजे तुमचा सगळ्यांचा टार्गेट हे अं, नोकरी, पोलीस भरती या यावरतीच होता.
हो.
तर एकंदरीत या पद्धतीने अं, कीर्तीबरोबर आपल्या गप्पा टप्पा झालेल्या आहेत. शिक्षणापासून तर पोलीस भरतीपर्यंत जो तिचा प्रवास झालेला आहे, तर याबाबत तिने आपल्या बरोबर सविस्तर चर्चा केली. बऱ्याचशा अडचणी आल्या, संकट आली, पण तिनं हिंमत नाही हारली. ज्या ज्या नकारात्मक परिस्थिती निर्माण झाल्या त्या त्या परिस्थितीवर तिनं मात दिली आणि त्या परिस्थितीवरती मात दिली म्हणूनच म्हणूनच तर तिला मुंबई पोलीसपदी निवड झालेली आहे. आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे, सैन्य अं, इतर परीक्षेची तयारी करायची, सैन्य बलाची परीक्षांच्या बाबतीत तयारी करायची आहे, तर अं, ज्याही तुम्ही स्थितीमध्ये असताना, परिस्थितीमध्ये असताना, त्या परिस्थितीमध्ये असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने अं, लेखीची अं, लेखी परीक्षेची तयारी तयारी करा. ज्या पदासाठी जो काही अभ्यासक्रम आहे, ज्या काही परीक्षेच्या पद्धती आहे, तर त्या परी त्या परी अं, त्या परीक्षेच्या अनुसार अभ्यास करा. इतर नकारात्मक परिस्थितीकडे दुर्लक्ष करून आपलं टार्गेट मिळवण्यासाठी चा- चांगले चांगले प्रयत्न करा, एवढं सांगू इच्छितो. आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्र परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि होता येईल तेवढा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून एक मोटिवेशन मिळेल की परिस्थिती कशी असू द्या, लढण्याची जर आपली जिद्द असन, यश मिळवण्याची जर आपली इच्छा असन, तर निश्चितच आपण लढाई जिंकू शकतो. फक्त मनामध्ये आपली लढण्याची तयारी पाहिजे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.